सम्राट अशोक इतिहासातला एक धुरंधर राजा, महान योद्धा, जगत जेता होण्यासाठी प्रचंड नरसंहार करणारा हा राजा नंतर मात्र बुद्धाच्या मानवता मार्गावर जगला. स्वतःचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी प्रसंगी हिंसाही करणारा हा सम्राट मानवतेच्या कल्याणाचा विचार करू लागला. मौर्य राजवटीचा हा योद्धा जगभर बौद्ध धर्म प्रचारासाठी प्रयत्नशील राहिला. अशा या पराक्रमी राजाचं दर्शन आज आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. शिल्परूपातला सम्राट अशोक एबीपी माझाच्या माध्यमातून देशवासियांना पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे. चक्रवर्ती सम्राट अशोकचा हा स्पेशल रिपोर्ट.
इतिहासातला अजरामर राजा, महान योद्धा चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या या पावन भूमीत आपलं स्वागत. नमस्कार, मी शिवकुमार पाटील. जग जिंकण्याची महत्वाकांक्षा बाळगणारा सम्राट अशोक कसा होता हे तुम्ही आम्ही सर्वांनी इतिहासाच्या पानामध्ये वाचलं असेल, परंतु सम्राट अशोक प्रत्यक्ष दिसत कसा होता, त्याचा परिवार कसा होता आणि युद्धभूमीपासून ते बुद्धभूमीपर्यंतचा त्याचा रोमहर्षक प्रवास, या सगळ्याचं समग्र दर्शन आज आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. कदाचित मराठी वृत्तवाहिनीच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना असेल जिथे लोक घर बसल्या सम्राट अशोकाचं दर्शन घेत असतील. चला तर जाऊया सन्नतीला, जिथे आहे सम्राट अशोकाची पावनभूमी.
सन्नती कर्नाटकातल्या गुलबर्ग्यातलं हे छोटसं गाव आता जगाच्या नकाशावर आलंय आणि त्याचं कारण आहे सन्नतीच्या मातीतून बाहेर आलेला हा सम्राट अशोकाचा इतिहास.
महाराष्ट्रामधून उगम पावणारी भीमा नदी सन्नतीच्या या गावापर्यंत येते आणि इथून या नदीचा प्रवास सुरू होते पुढे यादगीरपर्यंत आणि तिथून हीच भीमा नदी कृष्णेला मिळते, जिथे कृष्णा आणि भीमा नदीचा संगम आहे. सम्राट अशोकाने जिथं जिथं वास्तव्य केलं, जिथं जिथं म्हणून वसाहती निर्माण केला, त्या सगळ्याचा केंद्रबिंदू म्हणजे नदी ही होती आणि सम्राट अशोकाच्या प्रत्येक वसाहती या नदी काठावरती वसलेल्या होत्या आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे सन्नती आहे. आणि या नदी काठाच्या बाजूलाच हे चंद्रला परमेश्वरीचं मंदिर आहे, जिथे या सन्नती गावचे लोकच नव्हे तर कर्नाटकातले बहुसंख्य भाविक आहेत ते या चंद्रलांबा देवीच्या दर्शनाला येतात आणि ही हिंगलाज मातेचं प्रतिरूप मानली जाते. मूळ मंदिर पाकिस्तानातलं आणि जी भारतातली 51 शक्तिपीठं आहेत त्यापैकीच हे एक मानलं जातं.
काय नाही या सन्नतीमध्ये? भला मोठा स्तूप, बुद्धाच्या असंख्य मूर्ती, बुद्ध पादुका, अद्भुत शिल्पकला, धम्मचक्र, बोधिवृक्ष, शिलालेख, नाणी आणि लोकसंस्कृतीही.
जवळपास 1994 पासून ते 2001 पर्यंत इथं उत्खनन झालं आणि या उत्खननातून मौर्य ते सातवाहन कालापर्यंतची ही संस्कृती उदयाला आली. या संस्कृतीमधले सगळे जे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात हे सगळे अवशेष आहेत ते बुद्धांच्या कार्यावरती प्रकाश टाकणारे आहेत. आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू जर आपण म्हणायचं झालं तर सम्राट अशोकाची कर्तृत्वाची ही भूमी आहे, रणांगणाची भूमी असं म्हटलं जातं. आणि सम्राट अशोकानेच हे सगळं वास्तव्य आहे, ते वैभव आहे, ते उभं केलेलं आहे. आणि सम्राट अशोकाने बुद्धांचं संपूर्ण जीवनकाल इथे उभं केलंय आणि त्याचसाठी म्हणून हे गाव जगाच्या नकाशावर आलंय. देशभरातले अभ्यासक आहेत, पर्यटक आहेत, ते आता या सन्नतीला भेट देत आहेत सम्राट अशोकाचं दर्शन घेण्यासाठी.
या गावी जे उत्खनन झालेलं आहे आणि त्याच्यामधून जे पुरातत्वीय अवशेष बाहेर आलेले आहेत त्यावरून हे नक्की सिद्ध होतं किंवा स्पष्ट होतं की प्राचीन कालखंडामधला बौद्ध धर्मियांशी संबंधित असणारा हा सबंध भूभाग होता. कारण जी काही साधनं मिळालेली आहेत किंवा ज्या काही मूर्ती मिळालेल्या आहेत, स्तंभ मिळालेले आहेत, त्यावरून हे बौद्ध धर्माचं फार मोठं केंद्र होतं हे स्पष्ट होतं.
सम्राट अशोकानं जिथं जिथं वास्तव्य केलं तिथं तिथं स्तूपांची निर्मिती केली. असाच एक स्तूप सन्नतीमध्ये आहे.
मध्य प्रदेशातला सांचीचा स्तूप बहुतेक सर्वांनी पाहिला असेल आणि सध्या या नव्या सरकारने जे चलनात आणलेली 200ची नोट आहे त्याच्यावरती सांचीचा स्तूप तुम्हाला पाहायला मिळेल, ज्याची प्रतिकृती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता आपण ज्या गावामध्ये म्हणजे सन्नतीमध्ये आलेलो आहोत, जे उत्खनन आपण पाहतोय, या सगळ्या स्तूपाचा आकार जर बघितला आणि याचं स्वरूप जर बघितलं तर हुबेहूब ही सांचीचीच प्रतिकृती आहे आणि सम्राट अशोकानेच ही प्रतिकृती निर्माण केलेली आहे. अर्थातच ही याची जुळणी आहे ती गेल्या 20 वर्षापासून सुरू आहे, कारण उत्खननामध्ये हे सगळे भव्य दिव्य अवशेष जे सापडलेले आहेत संशोधकांकडून याची जुळणी सुरू आहे. आणि जेव्हा याचे पूर्णपणे अवशेषांची जुळणी पूर्ण होईल तेव्हा या स्तूपाचा आकार आहे आणि या स्तूपाचं जे स्वरूप आहे ते हुबेहूब सांचीच्या स्तूपासारखंच असेल आणि ते पाहण्यासाठी तर भव्य दिव्य असणारच आहे, परंतु सम्राट अशोकाच्या कर्तृत्वाची आणि कार्याची ही भूमी आहे यावर एक शिक्कामोर्तब होईल.
पण सन्नतीचं सगळ्यात मोठं वैभव म्हणजे हे सम्राट अशोकाचे पूर्णाकृती शिल्प, जे जगा